नमस्कार प्राईम टिव्हीच्या उत्सव ह्या कार्यावळीत का तुमक सगळ्यांना मैमोगाचा योकार हा संदीप पिळगावकर तुमकां चौथीच्या हार्दिक शुभेच्छा दि चवथ म्हटली की माटोळी मकर डेकोरेशन हे सगळे येतात तर आधीच्या तेपार माटोळी आणि मखर हे दोन्ही चडशे महत्त्वाचे असताले पण आता माटोळी महत्वाची झाल्या आणि मखर जो असा प्रकार तो कमी जात चालला माटोळीचं जो महत्त्व निसर्ग असा निसर्गान जे किंवा आमक मेळटा ते आम्ही गणपतीचे कडेन हाडा आणि ते माटोळी म्हणून आम्ही ती पूजा करतात खरें म्हटल्यार गणपती हो निसर्गा प्रतीक एक संबंधित आसलेलो एक घटक जो देवाक ह्या देवाक आम्ही पुजतात त्यांना ह्या निसर्गाचे सगळे जे घटक जे असे आम्ही मुद्दम ह्या चवथीकच्या निमतान सगळे हाडटात आणि दोरतात ते पूजा करतात आदी डोंगरार वयताले आणि सगळे फळां फुलां सगळे हाडटाले आणि त्या प्रमाणे ती माटोळी तयार जाताली आताच्या हितून ती मधीशी कमी झाली म्हणजे कायत ना तीस चाळीस फळां फळांटाली ती हाडून लायताले आणि ती बीन रेडीमेड म्हणजे आता आम्ही बाजारात गेल्यानंतर आमकां जी विकती मेळात आमी लायता आम्ही आमकां खबर असता की ही बाबा फळां विशारी विशारी न्हू तेजो फायदो कितें हे कांयच खबर ना तर इल्ली इल्ली ती लुप्त जायत चलली पण तरी सुद्धा आता हे निसर्ग म्हणजे किती लोकांक भुरग्यांक पटलेले असा त्या खातीर सगळे लोक जे असा ते निसर्गाकडे वळलेले असा आतां आता आम्ही आमचे आमच्याकडे वेळ ना वेळ नसल्या कारणान आम्ही कितें करता तर प्रत्येक गोष्ट जी देवाक जाई देवाक म्हणजे पूजेक जाई ते साहित्य आम्ही वचून डायरेक्टली अवेलेबल आसा ते घेता आणि येतात तेजो महत्व कितें किंवा तेका कितलो टायम लागता कितको तेका कष्ट घेऊचे पडटा हे आमकां तितके कळनाच फॉर एक्झाम्पल माटोळी जर आम्ही घेतली जाल्यार गांवांतले लोक दोंगरार वयतात आसतना त्यांना कितली खास्ती खावची पडटा म्हणजे मदीं जर पहिले जर फुल ग्रीनरी असता काटे वाटेर सगळे झिळी आसता त्यो पयस करून केन्ना केन्ना केंक काटे ते लागता अशें तरेन तांकां ते वचन एक दोन चार दिस पहिली वचोन ती पडटा खंय खंय कितें किरे कसली कसली झाडां जाल्या ती आणि तेच्या त्याच्यानंतर ही झाडां पळून त्या ते, ते स्पॉट मागीर दुसरे दिसा दुसरे दिसा तिसरे दिसा आपली टीम घेऊन ते वचून ते काडटात काडटा असताना दुसरी गजाल एक असता ती म्हटल्यार झाडार ते वेली असल्या कारणान तो झाडार व्हडल्या झाडांचेर चडलेल्यो आसता आणि त्यो वयर आसतना त्यांना निसळत जल असता ती बी एक रिस्कूच असता वयर झाडार चढवून काडप म्हणजे अशे तर हे रिस्क घेवप आणि काम करप कितले कष्टाळू असता हे मुद्दाम पळोवपाक जाय म्हणून आज हांव आमचे टिमी बरोबर म्हणजे पिळगांवची टीम आमची वर्षाच्या वर्षा, वर्षा माटोळी हाडून विकतात असे चिंले की तेंच्या बरोबर खरेंच खेच कितलो कष्ट लागता व पोचो तर आम्ही या माट्चाला, माट्चाला। माट्चाला, ओके ओके पण झाडां चढ पाचळ बरी बरीक आसा ही माट्ट्याला माट्टला हे खूप झालं दिसता दिसतं हं खूप असा ते हा झाडार वयर चढच्या पड वर चढच्या व खूप त्रास जाता सध्या सबंद झाडांकळ जो असा वय चढप पाय ओके ओके पण हे वयर झाडारच जाऊ ती वयरच झाडारा बरं स्पेशल झाड असे वडले ना पण ते झाड चढटार चढत हा हा किती लिंबू पडले

सगळ्यात भोवतात डोंगर भोवतात साधारण कितीशी प्रत्येक म्हणजे प्रत्येक डोंगरांचे पोवचे तशें हे आता डोंगर आहा पळय ह्या डोंगराचेर कमीत कमी एक धा पंदरा नग सुमार असा मेळा तो आता ते सायडीन डोंगर ते हा म्हणजे सगळे डोंगर भोवचे पडा हे सगळे डोंगर हा पण हे सगळे भोंवचे पडटा असता पण खूप तर ती विचारी बी नसतात कसे वळखतात ही जे कागली आता न आरोग्याक बरी ते वखदे कोणाचे दातू किती भाग येतात ते पाळ जर झरून घे व्यवस्थित उपाय म्हणजे गावटी हे हॉय ते एका पोटान झरून घे जर बऱ्यापैकी हे निवडा थोडेसे वक्ती तुका खबर असे आता माट्ट्याला काढले रानांची ते झाड वडले ते त्याच्या मजारू बरे येतात काम म्हण वाशे दारा या कामांना बऱ्यापैकी आणि जी आता माटोळी वापरता पण तिथूनली थोडी विषारी असता विषारी असं म्हणता फक्त कवण्याल असतात ती विषारी असता ओके कवण्याल म्हणजे ते आता मेटले तुझेकडे दाखवून थं दाख ओके ओके साधारण आता तू जे माटोळी सामान हाड ते हंगासर किती असतं तुझेकडे सत्तर अंशी सुमार अस सत्तर अंशी नग असतात तिथून हंगासले असे ह्या डोंगराव्या डोंगराव्या सत्तर आता नारिया कालमाकडे म्हणतात थीन हाडी टोटल ते सत्तर अंशी सुमारे वालीचे हे सोडून सातशे त्यांच्या नग हा वाळपय केले हातून साडेतीनशे केले हाडप कितले कष्ट आसतले नो हय कारण आता स्वतः पहिले आता डोंगर चढा सध्या म्हणजे कसं आता आमचा हो डोंगर वडले हे ना ते साईड सारखे उभे डोंगर ते आणि ते वडले डोंगर हे आमचे जे हे सायडीन तर अजिबात तसले सायडी दोंगरा पिकता ते आमच्या हे साईडी मेळान मेळटा मेळ हे ना ओके मेळटा मेळात ते आम्ही हांगासर नांवां दुसरी दवरतात थंच

कारण ते सांगू शकतात आपण आम्ही मुद्दाम पिकोक घाली म्हणजे झाडं लायना ती म्हणजे आता एक काजीनी सुद्धा जर गेले ना आता हे कांगलेचे झाड काजीचे ते आम्ही ते झाड मारिना किंवा उपयोगाचे झाड ते अशा हातून आम्ही दोरता ती झाडा जी जी उपयोग पडतात ती ती झाडं आम्ही जे काजीच्या सिजनात मेणता त्या त्या टायमार आम्ही दोरता ती ओके आणि एक म्हटल्या आता तीस चाळीस तू जी झाडं असा ती वळखतात बरोबर तिथून थोडेशे विषयक तरी जे फायदेशीर असतली ती आम्ही घेतल्यानंतर रोगाक बरी जावं असे तरी हॉ एक थोडी आता सांग पण तुका एक ही सांगली वाक चापे काढा त्या कारण जाता पोना ते मुंडले जर काढ ते काप काढून ते को हे जाता <Santhe> किल्ली जाता ते किल्लेक जर ते लायची तेलात खोबऱ्याला तेलात ती किल्ली तुझी नाही जाता तू चिड्ड तो सुद्धा इतकं वख ती कसार घाल आणि बऱ्यापैकी थंडे थंडेक थंडे चिड्डो ते आम्ही आता लिंबू रानं जे ते ह्या कसाय घाल बरे Atau t u j u bulgiah u k a e n j a g a ranah, t a i n o e r a p a ibu r a n g a n k e a m u n a m u r a n t a k i n e j a y a a kita d e l p o t e t a n g a g g a n t a a n g t a t a n a t a n e n g g a t a n g g a t e e t a t a t e t a n g a t a n t a हांगल हे कांगल्याचे झाड आणि हे झाड जर पहिले झालं इतकं सुळसुळीत आहात चढप सुद्धा बरी रिस्की असा वेरी, वेरी सुद्धा त्यांना ते असे काढचे पडतं चढल्याशिवाय त्यांना काय चांसीस ना कांगडो आता काढल्या बरे तडत झाल्याची झाड वडली असतात कांगलाची कांगळीची झाड लांब आणि वडली असं वाल टाप सुमार पावसाचे वातावरण चेंज आले प्रमाणे ते कमी प्रमाणे काढलेले घागरे का हे वेलीचे झाड झाड वर चढतात जसे कांगल्याचे झाड असता पण हे घाग्रेचे बी हे असता व्हील असे वर जावप तो चडशे झाडार हय झाडार हडच्यात पडतं झाडार तुका जायना ते काढपास अशा जमनीर काय ते जाऊ शकना आणि जाळान वर खर झाड चढल्या तो मेळटा बरं अशो हे कर यकाले हो राम कुमिया तका बरी मोठी फुलाचा ती आम्ही माठळई बनता हां फुला फुला फुलावर फुला। राम बरदी सगळी सकळ जाता सकळ जाता हा तिकडे असाळा माठळई बनव आपण हां ओके ओके जिणो जिणो रान जिणो रान जिणो हे नोरे मीन करतात ते तो सेपरेट सेपरेट हे दुसरे हां ओके ओके यका जिणो म्हटला यका जिणो म्हटला मी राम जिणो म्हटला इकडली त्या काय हे आता ती फळं दिण्यापासून जाता म्हणजे त्याचा दिण्याच्या फळा दुसरी जाता आणि ही दुसरी कलर सेम तो टिकोन बीन खाय ना ती पिड्ड्या त्याची हे म्हाका सांग हे पानाचे तुम्ही वळखता काय ती फळ आहे तुकत ना पानाचे वळखता हय न्हू पानाचे पानाचे किद्या आधी जेव्हा तुम्ही जेव्हा बेंडूंक येता पण ते तुम्ही दोरता असतले

हे वागचा पण हे बीन जाता टायमाच टाइमा जाता ती आणि किल्ली जाता काटो तपल्या उपांतरांची किल्ली जाता पण किल्ले ते खोबऱ्याला तेल घालून त्याची ते जी मुंडली असता या झाडाचींडली मुंडली जर ती लायत किल्लीच्या जाग्या ती किल्ली ऑटोमॅटिक पोकी जातात जाता म्हणजे ते तुमच्या चट भोवता बरोबर

2000 हासा पटकन जर घेत साल काढून तर बऱ्यापैकी त्याचा उपयोग तेका फोडाला जातो की आम्ही माठवी मी बनता हं तेका फोडाला जातो फोडाला जातो तेका आणि तेका मग असता हो दियोदाता काजी बशी असता घर फोडून खाजला आणि बरे एकदम गिमोडी आमचा या डोंगराचे साधारण से किती तुमको मेट अशी अंदाज अंदाज

ह्या वर्सा पाऊस खूप पडल्या उपरांत ती थोडी झडण पडली हा ते आणि हे झाले आणि ह्या वर्षात तर आम्हाला खूपच त्रास झाला भोंवपाकूय रांधू सबंद वाढलेले असा काटे कुटे गे? की पोटात जर घ्यायची सकाळी नॉर्मल घ्यायची तर तुझ्या हिका बरे भू डायबिटीज सारखी नॉर्मल उत्तर कोविडा टायमा चूज करतात आणि हर पोटात डायबिटीज सुद्धा घेतली तरी त्या त्रास ने बऱ्यापैकी हे वखादे तो पिळगांव नार्वे मातसो डोंगर आसलो मदी कट करून रस्तो केल्लो आसा मातसो पळोवपाक मेळटा आमकां दोनूय वटेन ग्रिनरी आसा मदी मदीं रस्तो पाना यूज करता है जी नू? पाना, पाना यूज करता है कामीन बीन रायता है? कामीन रायता है बर्या पेकी है वाखात मोठ्या आणि मारप रिस्क असते काटेक लागतं मोठी फुलता माझी ती आता मसे टाइम येतला फुलपा आणि एक पंधरा हजार फुलतली ती

पाच नाल्लाचे पेंट पेंट जर बांधी जाल्यार तुका कांय जायना दोर काढल्या उपरांत तेजे वळखपाचे कशे दोन तरेचे आसता कितें हे आता हे आता, आता म्हणजे आमी जे यूज करता पळय हे काडल्या उपरांत हात तुजे सामके अशे तांबडे जाताय पळय तेज्या म्हण कळपाचे की बाबा ही हेजी म्हण जे आमकां डेली यूज म्हणजे अशी यूज जाता पळय ती माटोळी बांदप दुसरी आसता बुळबुळी आसता सगळे हातीक लागल्या उपरांत सामके हे कशें जाता शेळो कसो तुटू शकता म्हणजे दोर बी तसे वडले हे दोर बरं येतात शीतेचं वरी रामन त्यांना त्याच्या हातून जेव्हा वनवासाक भवतालो त्या टायमा त्यांनी ती शीतेक ही वरून दिली शीतेचं वर म्हणता ती माटो एक बी बांधताली पळ दे पिका सांग खऱ्या दाण्या घालता आम्ही ते बऱ्यापैकी अक्कण सामके लाकूड लाकूड फळा त्यांची यूज युज करतो फळा आम्ही माठोळी बांधता पॅरा भशीन पॅरा भशीन सेम पॅरा भशीन पण हे फक्त ह्याच्या टायमात जाता पावसानं जाता पावसानं जा कसली कात रानवटीत रान ती रानवटीत भाजी हां ती ताळकोयाची भाज्याने एक दोन चार तर मिक्सर करी बरे भाजी जाता हरशी ती कोडू ही कोडू झाडांाळकुयाची पानं मोठी मग हा बरी कुडो बारीक भुरग्यांक वखात घालता उकडून

दिला चलता वाटून दिला एकदा आता साधारण वीस पंचवीसची काढली आणि साधारण पंचवीस काढूक आता खड करून आता आहे का म्हणजे मया हां मया वीस पंचवीस मेटले हं मेटल ओके म्हणजे पन्नास साठ जातात बरं चल चल तर या मी रान पूर्ण पुलात नाही हे राणांचे चे ताडमार लग्न लग्न ते हे ताडमार आम्ही एका वापरतो 34 माठोळे बनू ओके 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 गौरीचा टाइमर मी गौरीचा टाइमर मी नाही यूज ना। ना करता ते ओके ओके गौरी गौरी उतरेची ही कार्यावळ आम्ही सोपत असताना परत एकदा चौथीच्या हार्दिक शुभेच्छा माटोळी ही कार्यावळ आम्ही मुद्दम तुमच्या फुड्यान हाडली कारण तितून कितले कष्ट असा जे दोंगरार वतात वयता आसतना कितले हॅक्टीक म्हणजे जर आम्ही पहिले जे वताना त्यांना काटे रस्त्यार काटे त्याच त्याचप्रमाणे सोरपाचो भंय असता पाय पडोक शकतात त्याचप्रमाणे जर बारीक पहिले ज्या ती पयल्यान पयल्यान जर कळटा की बाबा खुबशीं झाडां जाल्लीं आसता तितूनसून ती वळखून हाडप आणि प्रमाणे झाडार चडोन ती रिस्क घेवप अशे तरेचे तेंका हॅक्टीक करचे पडटा दुसरी गजल म्हटल्यार आम्ही जर आता ही झाडां विसारले म्हणजे कशे तर नावा आमी विसारली तेजी जावं आम्ही वळखोंक विसारले जाल्यार फुडले पिढी आम्ही कितें सांगतले मेन म्हटल्यार किरे तर औषधी कितली असता भरपूर तर आता साधारणशी आमच्या पिळगावांना आणि नारवे डोंगरार किंवा मया डोंगरार जर जाल्यार तो सत्तर ते अंयशी तरेची फळां मेळटा आणि अंशी तरेनसून साधारण साठ तरेची जी आसा फळां ते फळां औषधी चाळीस तरेची औषधी जी फळां आसा ते आमका जी ती आमकां उपयोगी पडतात म्हणून दुसरी गजाल म्हटल्यार जी वीस आसा विशारी ती बी आमकां खबर पूण जर आम्ही ती वचकूच आमच्या जी आमकां जर सांगूकुत ना ओळख करून घेऊ ना जाल्यार त्याचा फुडें फुडें त्याचा फायदो ना आणि आम्ही ही जी झाडां जी जाता त्याचं विल्लेवाट लायतले त्या आमकां हें निसर्ग जे देवान दिले आसा ते निसर्ग आम्ही दवरपाक जाय आणि त्याची वळखूय करून जाय तितलेंच इम्पोर्टंट असा त्या खातीर माटोळी ही तुमच्या फुड्यान हाडलेली असा आणि कशा तरेची आणि कितले तरेची फळं असा ती तुमका सांगलेली असा त्यांना तुमका सगळ्यांक परत एकदा चवथीच्यो हार्दिक शुभेच्छा आणि प्रायम उत्सव ह्या कार्यावळीत तुमचे स्वागत असताना हांव आता एकदा विजा घेतां